हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Magic Moment with shruti's vlog. तर बोरनान झालं, संक्रांत झाली, हळदी कुंकूही झालं. तर आता आहे लग्नाची तयारी, म्हणजे चुलत नंद्याचं लग्न आहे, सो त्याची आम्हाला आता तयारी करायची आहे. तर आज त्यांना आम्ही kelvan केलेलं आहे, तर त्याच्यासाठी मी प्रिपरेशन करते आणि संध्याकाळी त्यांच्याकडे कार्यक्रम पण आहे हळद फोडण्याचा, सो त्यासाठी पण आम्ही जाणार आहोत. तर काय काय होतंय बघूया आणि kelvan कसं होतंय तेही बघूया. आणि आता केळवणचं आपल्याला डेकोरेशन पण करायचं आहे, रांगोळी काढायची आहे, तर एवढी सगळी कामं पटापट पटापट करायची आहे. तर कशा प्रकारे आपण ही सगळी कामं मॅनेज करतोय ते पण बघूया. आणि तोपर्यंत बाळ उठतील. आज सव्वीस जानेवारी होती, सो बाळांना आम्ही छान तयार केलेलं आहे. तर बाळ तयार झाले काय मी तुमच्यासोबत त्यांचा व्हिडिओ शेअर करते.
बेसिकली kelvan म्हणजे काय, तर लग्नाआधी नवरा मुलगा आणि नवऱ्या मुलीला आपण आपल्या घरी गोडधोडाचं जेवण करत असतो आणि त्यांना त्यांच्या नवीन आयुष्याच्या सुरुवातीसाठी खूप साऱ्या छान छान अशा शुभेच्छा देत असतो. आणि या सुंदर क्षणाला आपण फोटो आणि व्हिडिओने एक मेमोरेबल करत असतो. सो त्यासाठीच आम्ही kelvan करतो. तुमच्यामध्ये केळवणाला काही दुसरा शब्द वापरतात का किंवा kelvan कसं करतात ते मला नक्की कमेंट.
हा जाय फोन पाय. हो हो बच्चा, का तर नको घेऊ, नको घेऊ बच्चा. हो तिथे आतू, आतूला बसायचंय, कांचन आतूला. हा कांचन आतू बसणार आहे.
आपण काहीतरी काम करायला घ्यायचं आणि बाळांनी तिथे हजेरी लावायची नाही असं कधीही होत नाही. मी म्हटलं बाळ दुपारी झोपलेली आहे तर आपण पटापट सगळं आवरून घेऊ, पण ती उठायच्या आतच सगळं झालं तर बरं असतं. नाहीतर तुम्ही बघा इकडे तुम्हाला दिसतंय की लक्षू आणि सखी दोघी जणी इतक्या वैताग देत होत्या की काय सांगू. आता आम्ही निघालो बांगड्या भरण्याच्या कार्यक्रमासाठी.
गेले होते देवळात, समोर होती राधाकृष्णाची मूर्ती. राधा राधेच्या कमरेवर सोन्याचा घडा, सोन्याच्या घड्यात केशराचं पाणी, गणेशरावांचं नाव घेते मीच त्यांची राणी.
जाते वाकून सुमित्राचं नाव घेते तुमचा मान राखून.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई,
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई,
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई,
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई.
चिखल कशाचा ग झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
चिखल कशाचा ग झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
चिखल कशाचा ग झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
चिखल कशाचा ग झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
बापणवरीचा न्हाला ग सईबाई.
सासू सासरे प्रेमळ, दीरनंदा हौशी, सागररावांचं नाव घेते कांचनच्या हळद फोडायच्या दिवशी.
बापनवरीचा नाला ग सईबाई ग बाई.
बापनवरीचा न्हाला बाई न्हाला ग न्हाला बाई न्हाला.
बापनवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला.
बापणवरीचा न्हाला बाई न्हाला ग न्हाला बाई न्हाला.
बापनवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला.
आमची नवरा नवरी ग सईबाई ग बाई.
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 दोन्ही तान्हुले बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ.
दोन्ही तानुले बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ.
दोन्ही तान्हुले बाळ बाई बाळ ग बाळ बाई बाळ.
दोन्ही तानुले बाळ बाई बाळ ग.
कार्यक्रम झाल्यावर पटकन घरी आलो. तयारी तर आधी करूनच ठेवलेली होती आणि मग मस्तपैकी एंट्रन्सचं शूट घेऊन टाकलं. तुम्हाला केळवणचं डेकोरेशन कसं वाटलं ते नक्की कमेंट करा. त्यानंतर मग लगेच स्वयंपाकाची तयारी झाली. मस्त गरमागरम जिलेबी होती. त्यानंतर मस्त भाजी, एक कोरडी भाजी, एक ओली भाजी, त्यानंतर छोलेची भाजी, वरण भात अशा प्रकारचा स्वयंपाक केलेला होता. आणि गरम गरम मस्तपैकी सगळे ताटं करून घेतले आणि नवरीबाई आल्यानंतर नवरीबाईला ओवाळून जेवायला वाढलं आणि तिच्यासोबतच मानाच्या करवल्याही बसल्या आणि त्यानंतर इकडे सगळे घरातले मंडळी बसले आणि मग जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला. सगळ्यांना खूप आनंद वाटला. खूप दिवसांनी एकत्र जमलो त्यामुळे.
एवढे एवढे परिवार नसतो मोठे कोणाचे, आपले जरा.
सगळ्यांची गप्पांची मैफिल रंगली आणि छान छान किस्से एकमेकांना सांगू लागले. बाळ पण आज बऱ्यापैकी शांत होती, बाळांनी पण काही त्रास दिला नाही. त्यानंतर जेवणाची ताटं वाढल्यावर सगळ्यांना आम्ही खाऊ घातलं, नवरीबाईलाही खाऊ घातलं. गोडाधोडाचं जेवण केलेलं होतं आणि लक्षू बघा कशी टी व्ही बघते, बाळ पण मस्त बसलेली होती. त्यानंतर वाढून जेवण करून घेतलं. त्यांचे जेवण आटोपल्यानंतर मग आम्ही सगळ्या बायका पटकन जेवायला बसलो, कारण फार वेळ झालेला होता, भूक पण लागलेली होती. त्यानंतर मग लग्नाचा जो मानपान असतो तो देण्यात आला आणि सखी लक्षू दोघीजणी अक्कात्यांसोबत काय करता आहेत ते बघण्यासाठी उत्सुक होत्या आणि त्या ते बघत होत्या. त्यानंतर मग सगळ्या बायकांना हळदी कुंकू देण्यात आलं. अशा प्रकारे मग लग्नाची तयारी सुरू झाली. बांगड्या भरून झाल्या, हळद फोडून झाली. आज नवरीबाईला केळवणही करण्यात आले. इथून पुढचे प्रोग्राम्स पण आपल्या चॅनलवर येतील, नक्की बघा. तर तुम्हाला आजचा हा केळवणाचा कार्यक्रम कसा वाटला, डेकोरेशन कसं वाटलं, त्यानंतर आम्ही केलेली सजावट कशी वाटली, पूर्ण ब्लॉग बघा आणि नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनचं बटन दाबून ठेवा, कारण आपले नवीन नवीन व्हिडिओज येत राहतात. आणि लवकरच आपल्या लक्षूचा बड्डे होणार आहे, तर त्याचीही खूप छान एक एक्सायटेड पार्टी आपण ठेवणार आहोत. तर तोही ब्लॉग कसा होतोय ते नक्की सांगा. लवकरच भेटू अजून एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.